मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचे जोड आहे. व्यंकटी मामा यांच्या दावणीचे आहेत, बघून घ्या, कारण आपल्याला कमेंट येत होते यांची दावण दाखवा म्हणून.
राईट करा काम.
हो, यांची काय सांगायचे?
त्याचे 270.
270 सांगायले का?
हा, 270.
दाती कसे आहेत?
सहा.
दोन्ही 6-6 दात आहेत का?
हा, सहा.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचे बैल आहे, दोन्ही सारखा जोड आहे पूर्ण.
हा, सरकार म्हणून
शिंगशोंगोटी पूर्ण सारखा, खांद्याला सारखा आहे, हाईटला पण सारखा जोड आहे.
सर.
जमला. मित्रांनो बघून घ्या. बरं बरं बरं, असं का?
हा, आता आपल्या याचं पाठवलं तुम्ही ते जेवढं आहे का?
बरं, लांबून आले आज.
हो, संभाजीनगरवरून आलो.
बरं बरं, काय आज बैल खरेदीसाठी आले, कसे आले?
हो, बैल खरेदीसाठी.
बरं बरं, ठीक आहे. चॅनल बघता का आपलं?
हो हो, कायम बघतोय, संपूर्ण व्हिडिओ बघतोय.
बरं बरं, ठीक आहे, कायम बघतात. बरं बरं, ठीक ठीक आहे, चालेल.
हे व्यापारी ओळखीचे आमच्या.
बरं बरं, ओळखीचे.
हो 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 हो.
बरं बरं. यांची काय सांगायचे?
त्याचे 280.
280 का? हे दाताला कसे?
सहा सहा दात, सहा सहा दात, सहा सहा दात, सहा सहा.
6-6 दात. मित्रांनो बघून घ्या, दाताला 6-6 दात आहेत, 180 सांगत आहेत पूर्ण.
हो, सहा सहा दात.
कामाला याला कसं आहे जोड?
कामा फिमाला लावून बिन पैशाचे बैल.
बरं बरं, बिन पैसे देणार, गॅरंटी, फुल गॅरंटी.
हा, बिन पैशाचे, फुल गॅरंटी.
बरं, समोरच्या जोडाची
त्याचे 2.5.
2.5. दाती 6-6 दात झालेली ती.
सहा सहा. हा,
हे कसे कामाला
कामाला लावून बघून पैसे.
लावून? बरं, मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे?
काहीच हा मारायची गरज नाही. ते असं लेकराला मारले तो.
बरं बरं, वापस घेणार.
हो,
समोरचे
समोरचे सहा सहा.
6-6 दात का?
वड रे वड सर.
याची काय सांगायचे?
त्याची 170.
170 का?
170.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमध्ये आहेत, सारखे एकदम मोठ्या मापाचे आहेत.
हो, अरे
ह्या समोरच्या याची
त्याचे 1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का?
हा,
हे कसे आहेत दाताला?
गेली 6-6 हजार.
6-6 दात झालेले आहेत. बरं, हे आपल्याला का दुसऱ्याच आहे?
आपला त्याची 1.10.
बरं, त्याची काय सांगायचे? 1.10. बरं बरं, हे दाती किती म्हणजे 6 आहे का?
6 आहे.
बरं बरं, दाताला 6 दात.
हो,
मित्रांनो बघून घ्या, व्यंकटी मामा यांची दावण ही.
हा
भरपूर आपल्याला कमेंट येत होते की व्यंकटी मामा यांची दावण दाखवा म्हणून. हळीतील प्रसिद्ध व्यापारी आहेत व्यंकटी मामा, बघून घ्या.
हो.
नंबर सांगा तुमचा.
हा, 78 21 80 17 27.
78 21 80 17 27. बरोबर नंबर?
हा, बरोबर.
बरं, सध्या बाजार कसे चालू आहेत आता?
चांगले आहेत.
चांगले आहेत का?
हो, चांगले आहेत. येणारे चांगला, ऐकणार चांगला.
बरं बरं, चांगली सध्या. बरं बरं, सगळी पूर्ण गॅरंटीची राहते.
कामाला तुम्हाला गॅरंटी बैल आहे. हा, पूर्ण गॅरंटी.
बरं मित्रांनो बघून घ्या, पुढून दाखवली, मागून दाखवून देतो एकदा.
हो, दाखवा मग.
बघून घ्या मित्रांनो, पूर्ण मोठ्या मापाचे बैल आहे त्यांच्याकडे.
मित्रांनो, बघून घ्या, हा बी जोड मोठ्या मापाचा एकदम फुल तयारीवरचा आहे, जबरदस्त असं आहे.
चॅनलवर बघितलं यार, तुझं नाव जाऊ दे. गवा बी गॅरंटीची बैल आपल्या.
बरं, फुल गॅरंटीच राहते.
फुल गॅरंटी फुल.
बरं, किमतीला कमी जास्त करून द्या.
हा, देऊ की, जमून देऊ.
ठीक आहे, आपल्या चॅनल मार्फत कोणी आलं तर कमी जास्त करून द्या.
हो, कोणी आलं तर बेशक तुमच्या चॅनल.
ठीक आहे, ठीक आहे.
उदार बैल.
बरं बरं, चालतं, धन्यवाद.
हो.